उन्हाळ्याची सुरुवात झाली की सगळ्यात पहिल्यांदा आठवण येते ती म्हणजे थंड पेयांची. त्यातली त्यात जर घरात लहान मुलं असतील तर त्यांना सारखं काही ना काही थंड पिण्यासाठी हवं असतं. घरातच तो परफेक्ट ऑप्शन जर आपण बनवला तर आपल्याला बाहेरचे थंड पेय विकत घेण्याची गरज नाही. शिवाय यात कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाहीत. चला तर मग पाहूया orange premix अगदी सोप्या पद्धतीनं. मी घेतलेल्या आहे तिथं संत्र्या स्वच्छ धुवून चार संत्र्यांचा मी ज्यूस काढून घेतला. तो निघाला आपल्या मेजरिंग कपाने एक कप. त्यामध्ये घातलेली आहे दोन कप साखर. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. एक वाटी जर ऑरेंज ज्यूस असेल तर दोन वाट्या साखर घातलेली आहे. ऑरेंजचं जो गोडाचं प्रमाण आहे ते मीडियम होतं. तुमच्या जर ऑरेंजचा ज्यूस जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही अडीच वाट्यासुद्धा करू शकता. छान यामध्ये या ज्यूसमध्ये आपली साखर मिक्स करून घ्यायची आहे. पूर्णपणे याला विरघळायचं नाही, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता माझ्या ऑरेंज ज्या होत्या संत्र्या पिकलेल्या होत्या, त्यामुळे याला कलर सुंदर आलेला आहे. जर तुमच्या संत्र्यांचा कलर छान नसेल तर तुम्ही किंचित यामध्ये कलरसुद्धा वापरू शकता, पण हा टोटली ऑप्शनल आहे. नाही वापरला तरी काहीच हरकत नाही, तो फक्त दिसण्यासाठी आहे. त्यानंतर या मिश्रणाला आपल्याला दोन ताटांमध्ये करून घ्यायचं आहे. अगदी पातळ लेअरनी याला पसरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे, हे जे आपण सुकवणार आहोत याला मदत होते. याला बिलकुल उन्हामध्ये वाळवायचं नाही, फक्त फॅनच्या हवेला घरातच आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही जर याला उन्हात ठेवलं तर यामध्ये साखर वितळून जाईल आणि याचं सॉलिड फॉर्ममध्ये रूपांतर होणार नाही, हे घट्ट होणार नाही. पहिल्या दिवशी आठ तास मी जेव्हा याला फॅन खाली ठेवा तेव्हा तेव्हा तुम्ही बघू शकता या प्रकारे थोडासा आपला संत्र्याचा ज्यूस साखरेमध्ये ॲब्सॉर्ब झालेला आहे आणि हे कोरडं मिश्रण बनत चाललेलं आहे. रोज सकाळ आणि संध्याकाळीला या प्रकारे फोडून ठेवायचं. तीन दिवसात अगदी या प्रकारे तुमचं संत्र्याच्या प्रिमिक्सचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार होतं. तुम्ही बघू शकता अगदी कोरडं झालेलं आहे, कुठेही साखर किंवा संत्र्याचा ज्यूस आपल्या हाताला चिकटत नाहीये. अगदी कोरडं हे बनलेलं आहे. फक्त फॅनच्या हवेला ताटामध्ये पातळ लेअर देऊन हवेला ठेवायचं आहे. हे मिश्रण आपोआप कोरडं होतं. या प्रकारे फक्त त्याला सकाळ संध्याकाळ ताटाला चिकटू नये आपल्या म्हणून सुट्ट करून आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर ही कोरडी झालेली साखर मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सर खूप वेळ चालू ठेवायचं नाही, अगदी अर्धा मिनिटभर जरी तुम्ही चालवला तरी मस्त याची पावडर बनते. खूप वेळ जर तुम्ही मिक्सर चालवला तर मिश्रण ओलं होण्याची शक्यता आहे. मस्त कोरडी अशी पावडर बनून तयार होते. हे प्रिमिक्स सहा महिने आरामात टिकतं. जेव्हा कधी तुम्हाला ऑरेंज प्रिमिक्सचं सरबत बनवायचं आहे तेव्हा दोन चमचे मी इथं orange premix घेतला आहे. थंडगार पाणी यामध्ये घालायचं, बर्फाच्या वड्या घालायच्या. मस्त अगदी अर्ध्या मिनिटात तुमचं मस्त असं ऑरेंज सरबत बनून तयार होतं. मुलांना अगदी आवडेल असा पदार्थ आहे. तुमचं उन्हाळ्याचं टेन्शन जाईल अशी रेसिपी आहे. एकदा या प्रकारे या उन्हाळ्यासाठी प्रिमिक्स तयार करून नक्की पहा, तुम्हाला आवडेल.
बाहेरचे जर सरबत आपण विकत घेतले तर त्यामध्ये बरेच प्रिझर्वेटिव्ह असतात, रंग असतात, जे की आरोग्याला हानिकारक असतात. त्यामुळे या प्रकारे घरच्या घरी मस्त असं प्रिमिक्स बनवून ठेवा आणि उन्हाळाभर याचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.